नमस्कार मित्रांनो, मी Suraj Durge, राहणार घोडपेठ, तहसील भद्रावती, जिल्हा चंद्रपूर. आणि सकाळी सकाळी आम्ही मॉर्निंग वॉकला आलेलो आहे इकडे. आमच्या हा गाव आहे आणि हा आमचा तलाव आहे. हा तलाव, हा मेन हायवे आहे, चंद्रपूर नागपूर हायवे आहे हा. आणि हा हायवे लगत लागलेला आमच्या गावातील अ, बाजूचा तलाव आहे. अ, तरी हा शंभर एकरच्या परिसरामध्ये फैल पसरलेला तलाव आहे. आणि या तलावाची दुर्दशा बघा.
पुढे जाऊन कोंबड्याच्या दाखवू.
तलावाची दुर्दशा बघा. हं, इथं कचरा काय काय टाकून आहे हे त्याचं माहीत. पूर्ण संपूर्ण गावाचा कचरा हा इथंच अ, लोटला जातो आणि याच्याकडे स पूर्ण ग्रामपंचायतचं दुर्लक्ष केलेलं आहे. कोणीही अधिकारी किंवा कोणताही ग्रामपंचायत सदस्य हा येऊन कधी या तलावाची पाहणी करणार नाही आणि किंवा काही करणार नाही. मेन हा हायवे आहे, मेन हायवे, नॅशनल हायवे आहे, नागपूर चंद्रपूर हायवे. आणि या हायवे लगत हा लागलेला एवढा मोठा तलाव आहे. जर याचे सौंदर्य सौंदर्यकरण केलं तर अ, समोर आपल्या ग्रामपंचायतला एवढं उत्पन्न होणार की ही स्वतः ग्रामपंचायत स्वतः ती उत्पन्न खाऊ शकणार नाही, एवढं उत्पन्न हा तलाव देऊ शकतो. पण या अशा तलावाचा ते विचार क सौंदर्य करण्याचा विचार करत नाही आहे आणि काम करत नाही आहे. आता एवढा.